आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
दुर्गराज रायगडवर घेतली प्रदूषणमुक्त भारत करण्याची शपथ. पंडित पलुस्कर विद्यालयाचा उपक्रम. पलूस येथील पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर माध्यमिक विद्यालयातील इयत्ता आठवी व नववीच्या विद्यार्थ्यांची ऐतिहासिक शैक्षणिक सहल वाई, पाचगणी, प्रतापगड, रायगड, महाबळेश्वर अशी आयोजित केली होती. विद्यार्थ्यांनी प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जाणून घेतला. रायगडावर पायी चालत जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचे, जगदीश्वराचे दर्शन घेतले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने राज दरबारामध्ये विद्यार्थ्यांनी भारताला प्रदूषणमुक्त करण्याची शपथ घेतली. मी प्रदूषण करणार नाही, प्लास्टिकचा वापर करणार नाही व करू देणार नाही, झाडे लावीन व झाडांचे संवर्धन करीन, सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अभियानामध्ये स्वतः सहभागी होऊन इतरांनाही सहभागी करीन, आपलं गाव शहर स्वच्छ ठेवीन अशा आशयाची शपथ घेतली. ती शपथ विद्यालयातील इतिहासाचे पर्यावरणप्रेमी शिक्षक डॉक्टर बाळासाहेब चोपडे यांनी विद्यार्थ्यांना दिली. पंडित विष्णू दिगंबर बहुउद्देशीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष उदय परांजपे, मुख्याध्यापक तानाजी करांडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही ऐतिहासिक शैक्षणिक सहल आयोजित करण्यात आली होती. सदर ऐतिहासिक शैक्षणिक सहलीमध्ये मिलिंद शिरतोडे, प्रज्ञा राणी बिराज कोळी व विद्यार्थी सहभागी झाले होते.
मी प्रयत्न करेन. मी प्लास्टिकचा वापर करणार नाही आणि करू देणार नाही. आम्ही सुरू केलेल्या पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर विद्यालयाच्या सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अभियानामध्ये सहभागी होईन व सर्वांना सहभागी करून घेईन. जय.